नमस्कार मंडळी, अमेरिकेमध्ये जेव्हा रस्त्याची कामं चालू असतात तर त्यावेळेला इथे सुरक्षिततेची काळजी कशी घेतली जाते हे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर मग बघूयात.
अमेरिकेमध्ये रस्त्यांची कामं वर्षभर चालू असतात, खास करून उन्हाळ्यामध्ये. जिथे काम चालू आहे त्याला WorkZone असं म्हणतात आणि जिथे कामामुळे रस्ता बंद केलेला आहे तिथे डिटूरचा बोर्ड लावलेला असतो. त्यामुळे ड्रायव्हर्सला आधीच कळतं की हा रस्ता बंद आहे आणि आपल्याला दुसऱ्या रस्त्याने जायला लागणार आहे आणि त्यामुळे इथे जास्त वेळ ट्रॅफिक जॅम होत नाही. रस्त्याच्या ज्या बाजूला काम चालू आहे तिथे असे शंकूच्या आकाराचे केशरी कलरचे कोन्स वापरले जातात आणि रस्त्याची ती बाजू सुरक्षित केली जाते. काही ठिकाणी मोठ्या साईनबोर्ड्स वापरल्या जातात किंवा फ्लॅशिंग लाईट्स पण वापरले जातात. आणि जर मोठ्या हायवेजवर काम चाललं असेल तर चक्क सिमेंट कॉन्क्रीटचे डिव्हायडर्स पण घालतात. इथे कामगारांची सुरक्षितता ही खूप महत्त्वाची बाब असते. त्यामुळे कामगारांसाठी फ्लॅशी जॅकेट्स, हेल्मेट्स आणि ट्रॅफिक कंट्रोल डिव्हायसेस पण दिले जातात. इथे कामगार रस्त्यावर काम करत असताना जर आपल्या गाडीमुळे त्यांना थोडं जरी खरचटलं तरी मजबूत फाईन बसू शकतो आणि जर आपल्या गाडीमुळे एखाद्या कामगाराचा अपघात झाला तर मात्र आपल्यावर गंभीर गुन्हा दाखल होतो. तसंच WorkZoneमध्ये स्पीड लिमिट जरा जरी ओलांडलं तरी दंड दुप्पट किंवा त्याच्यापेक्षा अधिक होतो. ज्यावेळेला इथे दोन पदरीच रस्ता असतो आणि रस्त्याचं नाही पण रस्त्यावर जर काम चालू असेल तर तिथे त्यांचा एक कामगार नेहमी हातात एक बोर्ड धरून उभा असतो. त्या बोर्डवर एका साईडला स्लो असं लिहिलेलं असतं आणि एका साईडला स्टॉपची साईन असते. ज्या बाजूला स्लो असं लिहिलेलं आहे त्या बाजूच्या गाड्यांना जायला परवानगी असते, पण अगदी कमी स्पीडमध्ये. आणि ज्या बाजूला स्टॉप अशी साईन असते त्या बाजूच्या लोकांनी गाडी थांबवणं कंपल्सरी असतं आणि ज्या वेळेला त्यांच्याकडे स्लो अशी साईन येईल तेव्हा त्यांनी जाणं अपेक्षित असतं. आणि इथे जेव्हा रात्रीची अशी रस्त्यांची कामं चालू असतात त्यावेळेला फ्लॅश लाईट्स लावले जातात, जेणेकरून दुरूनच वाहनांना कळेल की इथे काहीतरी काम चालू आहे आणि अर्थातच ते सतर्क होतील. आणि काही वेळा इथे या सेफ्टी सिस्टीम बरोबरच पोलिसांची गाडी पण असते आणि स्वतः पोलीस बाहेर येऊन इथे ट्रॅफिक मॅनेज करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे कोणीच कुठल्याच नियमांचं उल्लंघन करत नाही. त्यामुळे तुम्ही जर नवीन अमेरिकेत येणार असाल तर WorkZoneमध्ये गाडी चालवताना खूप काळजी घ्या. आपल्याकडून कोणत्याही नियमाचं उल्लंघन होणार नाही ह्याची दक्षता घ्या. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका माहितीपूर्ण आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.